Hi guys, this is Sanyukta from Dang Delicious. Welcome to a new vlog. So guys, it's a beautiful Saturday morning. आज the plan is मस्त चिल करायचं आहे. थोड्या काय काय गोष्टी आहेत. Of course, to do list, we are grown ups now, we have a long long to do list. पण the plan is की take it easy, find time to relax, have good food आणि explore some new places. So guys, आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे की what a typical weekend or a Saturday in our life looks like. Let's go. Guys, आज नाश्त्याला आहे इडली, चटणी, सांबार. मस्त फ्लफी फ्लफी झाली आहे इडली. Wow, my favourite kind of breakfast. Rohan, breakfast is ready.
2 minutes.
मला आई गाईस बोलायचं.
काय?
मला आई गाईस बोलायचं.
Okay.
Hi guys. Hi guys बोला दादू. Hi guys.
Hi guys.
Hi guys बोला.
Hi guys.
Welcome to vlog बोला.
Hi guys.
Welcome to our new vlog बोला, असं बोला.
हां,
Welcome to our new vlog बोला.
Welcome to new blog.
आम्ही आता स्कूलमध्ये जातो आहे.
तुला स्कूलला सुट्टी आहे.
मला
तुला सुट्टी आहे, मला नाही आहे. हा, की हे होतं.
मला पण.
तुला स्कूलला जायचं आहे आज?
Hi guys.
So the weekend is when Rohan edits all our vlog. त्याला तेव्हाच वेळ मिळतो.
मला पण.
कायराला तुमच्याशी बोलायचं आहे. हां.
मला दादूशी बोलायचं. हाय गाईस बोला दादू. Hi guys.
Hi guys, welcome to new blog.
Hi guys बोला.
Hi guys.
वरती ते हवा. हाय गाईस बोला.
Hi guys.
बघत ना.
तू बोल, तू बोल.
हाय गाईस बोला. हाय गाईस बोला.
Hi guys, welcome to new blog.
Thank you. मी आता ब्रेकफास्टला बसलो आहे. आज आम्ही कायराच्या रूममध्ये ब्रेकफास्टला बसलो आहे.
कायराच्या रूममध्ये बसलाय दादा.
हो.
चलो, राईट हँड. हां, ओके, let start.
Yes.
या नाश्ता करायला. कायराच्या प्लेटमध्ये इडली बघा किती आहे. कायरा, खाऊन दाखव. ईट. वा, आमच्या प्लेटमध्ये इडली बघा किती आहे.
सगळं काढून घेतलं मी.
कायराला खूप साऱ्या इडली हव्या होत्या. सो कायरा आता एवढं इडली खाणार आहे.
खाणार एक पण नाही. What is this?
Juice. Juice.
Mango juice.
स्वतःच ते याच्यातून तिने ग्लासमध्ये ओतून घेतलंय.
My juice.
Yes, your juice.
Okay.
Okay, come on, finish your idli now. चल.
Okay.
शेंगा पाहिजे तुला? देतो ना.
मला ते पण सांगलं पाहिजे.
कायराला पण एक दे. तू आहेत त्याच्यात. कायरा पण दे.
मला पण सांगलं पाहिजे.
Yes, one for Kyra and one for Mimi.
Yes. आणि द्यायला.
No, डॅडाला नाही आहे. नो शेंगा फॉर डॅडा. थांब वरती.
हाय.
ती मिरची आहे Kyra. There is no शेंगा for me.
Oh.
What to do now?
I want शेंगा.
चावून खा ना रोहन, चावून खा ना जरा.
चालतोय.
वरती बघ ना रे जरा. सो गाईज, मी आणि रोहन आज लंचसाठी आलो आहे, which is very unusual. आणि मी आज देसी चायनीज खायला आलो आहे. This is the place.
जे आम्ही युजली येतो.
मस्त पाऊस पडतोय. This is our designated Chinese place. आणि आज आम्ही विचार केला, why not, it's been a while since आम्ही दोघंच लंचला गेलो आहे. सो आम्ही आज दोघं इथे लंचला आलो आहे, it being a Saturday and all.
Actually Kyra आणि सोबत अजून एक माणूस असतो इकडे येताना, तावडे, तो पण नाही आलाय, म्हणून मला आज खायला मिळते
रोहनचं फेवरेट फूड.
चकना. मला बोलते स्वतः कशी रपरप खाते. <laughs>
कशी यायची रोहन उद्या पावसात?
कधी गोदरेजला? मेरे को एक ही स्पून देना. संयुक्ताचा व्हेज नूडल्स आलेत.
Thank you.
चला भिडेश, आम्हाला वाटलं आम्ही दोघंच आहोत. हे बघ, अरे अरे उलट आहे. <laughs>
नाही.
शॉपिंग दाखवते तिकडून. अगं आम्ही दोघं डेटवर आलोय.
कायरा, जेवण झालंय आमचं मस्त, खूप पोट भरलंय. फक्त आता एक तासाची निवांत झोप हवी आहे. Looking so forward to it. Small joys in life. Which one, Rohan?
<laughs> Coffee को घेतला मी ऑलरेडी.
Oh,
<laughs> हो, मैं देगा नहीं हा किसी को. कॉफी को खाऊ नको तू, मेलोडी खा.
okay, fine.
मी कॉफी को माझा आवडतं.
Favourite chocolate since childhood.
माझा लहानपणी कॉफी बाईट होता, त्याचीच आठवण या चॉकलेटमध्ये. तो चावायचा होता, मी चोपायची.
सरप्राईज टाइम इथे बसा.
हे काय आहे? हे काय आहे?
बॉल तू बस ना, तुला सरप्राईज देते मी.
काय आहे?
बाल आहे.
ते बघ मी काय आणलं surprise.
बसा इथे. Sit down, sit down please.
Sit down, fold your legs,
हां, fold your legs. Okay, डोळे बंद कर आणि हात पुढे कर.
close your eyes. हात पुढे
हात पुढे पुढे, असे पुढे कर, असे तुझ्या हातामध्ये दोन्ही हात द्यायचे.
पुढे पुढे करायचे. हा
ओके, हां, हा मी घेऊन येते.
असे टुगेदर टुगेदर. आईज क्लोज करा.
हां, मी घेऊन येते.
Kyra is waiting. हा अशी आईज क्लोज कर आणि हात ओपन कर. अरे आईज ओपन नाही, हात आईज क्लोज कर आणि असे हात ठेव. हा हा असे असे असे. हा थांबा, आईज क्लोज कर, आईज क्लोज.
वरती बघ.
हां, don't open your eyes. तोंड असं काय केलेस? अरे माउथ पण क्लोज कर. अरे आईज ओपन करू नको. अरे आईज क्लोज कर, आईज क्लोज कर, close close.
आली आम्ही. हां, असे कर hand,
Eyes close, eyes close, both hands, both hands.
both hand केले.
Eyes close नाही केले तिने.
आईज क्लोज करा.
हा आईज क्लोज केले.
हां, okay
अरे खाजू दे, खाजू दे, थांब थांब, खाज आली.
okay. Are you ready Kyra? I will give you.
Yes.
Loudly.
Are you ready?
Yes.
अरे
Have you closed your eyes?
Loudly बोली का तू? हात पुढे करा, क्लोज your eyes.
काय आहे? हे बघ इथे, इथे, हे बघ इथे.
ओपन करायला हेल्प कर तिला.
दे. Can I open it? Can I help you?
No.
No.
Yes, sir.
Yes yes.
तुला माहिती काय काय आहे?
No.
काय आहे सांग?
Bunny.
बनी नाही, थांबा थांबा, मी तुला दाखवते.
No. हम्म हम्म हम्म
हा ना, नको ना.
हम्म
कोण आहे?
हम्म. कोण आहे अगं?
आपण कर ना.
युनिकॉर्न.
काय आहे? काय आहे? लाव.
कायराची लिपस्टिक लावली. दाखव मला.
लिपस्टिक माझी.
मी तुला लावतो एकदा. बाई देतच नाही, देऊ नको मी.
असंच असं रोल कर त्याला, असंच ट्विस्ट कर.
राऊंड.
हां, ट्विस्ट कर.
खरी आहे.
खरी आहे, बट नॉन कलर्ड आहे.
माझा आहे ना.
Did you say thank you?
Thank you.
आतुला दाखव.
ते माझं आहे.
हे माझे.
कायराची लिपस्टिक
आता वॉर्डरोबमध्ये ठेवूया ना, मिम्मीची असते तिथे.
नको.
मग बाहेर जाताना, स्कूलला जाताना लावायची, सारखी सारखी नाही लावायची.
मला पण देशील ना?
शेअर करशील डॅडासोबत?
मी लिपस्टिक लावतो.
तू बाय.
बघ,
तू बॉय आहेस.
स्माइल करून दाखव एक.
A few moments later.
मस्त. अरे बघ तू, तुला
रोहन, अरे हे बाउल पूर्ण लालते.
परत एक्झॅक्ट एका आठवड्यात, एक आठवडा पण नाही झालाय ना,
नाही ग, एक दिवस कमी आहे. गेल्या रविवारी आठवडा पण झाला नाही अजून.
परत तीच मंडळी परत त्याच जागेवरती जमली आहेत.
श्रावण आहे ना आमच्याकडे पाणीपुरी.
पण आज
असं लावायचं.
बेत आहे पाणीपुरीचा. बेसिकली not panipuri, फुल चाट. सगळ्या जमलेत, एक एक जण येत आहेत. हा हो, मी देते तुला, मी देते. आपण दाखव ना काय काय बनवलंय. क्वांटिटीज बघा चाटच्या. हे आहे तिखा पाणी, हे आहे मीठा पाणी. ओ वाव, this is ragda.
हे काय आहे मम्मी?
बघूया, हा आहे मूग ना मावशी, मूग.
हा मूग.
आणि याच्यात चटणी आहे,
हा ग्रीन चटणी नंतर परत कमी पडलं तर बनवणार.
याच्यामध्ये चटणी. ओ वाव.
दाखव बघ.
आणि याच्यामध्ये बटाटा लावलाय. This another moong, this another ragda.
मला
आणि हे तुझ्यासाठी दहीपुरी.
आणि दही. ओ हा, दहीपुरी माझी फरमाईश होती.
हा, त्यांची ऑफर आहे ती.
कायराला बोलायचंय तुमच्याशी. काय बोलायचंय तुला? हा, काय बोलायचंय? सगळे आलेत. ही पिंकी मावशीची फॅमिली बाकी आहे. काय होतंय मावशी, कुठं राहिले या दोघी?
अरे ईशाची वाट बघ.
हा ओ, बघता बघता गर्दी वाढली आहे.
स्टॉल चालू आहे, स्टॉल हे
काय सुकापुरी खाते.
इथे बसा.
अरे काय पायाखाली तू उठ पहिले तिकडून.
मी उठणार नाही बाबा एवढं.
का?
माझ्या उठाची वाट बघू नको.
1 hour later.
सेमच पब्लिक दिसतोय, अर्धा तास झालाय.
अर्धा झाला उठत नाही, वरचे खाली आले, मागचे बाहेर गेले, पण हे उठत नाही.
एक प्लेट दे मला.
पुऱ्याची पाकिट संपली, पण हे नाही उठली.
रोटेशन व्हायला पाहिजे, होतच नाहीये.
हा ना.
काय रे, तू काय खाते?
पाणीपुरी.
पाणीपुरी खाते. कायरा सुकापुरी मास्टर झाली आहे. 6 पुरी डाऊन. 7 पुरी.
7 पुरी आणि 8. तेवढे तू पण खात नाहीस.
Eat eat.
मी खातो होतो कायराची पुरी.
नाही नाही, सर्वात जास्ती आवाज या सेंटरवाल्या लोकांपासून आहे.
हा ना.
इथे तर एकदमच सन्नाटा आहे.
एकदम क्लीन.
या दोघांमध्ये एकदमच सन्नाटा आहे. हे किचन पण चालूच आहे अजून.
अरे यार, काय संपत नाही, टॅमॅटो संपले.
टोमॅटोचा राऊंड टू.
कितना खाओगे? अजून माझ्या संयुक्ता, तुम्ही कधी बसणार आहे?
लास्टला बसूया ना आपण आरामात निवांत.
काकांबरोबर बसू, म्हणून काकांबरोबर.
अजून एक पंगत इथे बसली आहे. अरे काकाने तो मॅचिंग आहे पिल्लू आज. कसली?
सेम पिंच बोलला.
ओके, बच्चा पार्टी इथे चिल करते.
कर असं कर.
तू कर,
तू कर, मी कर.
अजून 10 जण खाऊ शकते एवढी पाणीपुरी बाकी आहे.
मग मी रगडा ठेवलं.
ते पण दोनदा. इथे गजाली चालू आहे.
खाली उभे राहा.
Last round.
ए, तुम्ही तिघी थांबणार आहे?
मी पण. तू थांबणार असेल तर थांबणार.
मी थांबणार आहे.
मी नाही थांबणार आहे. का संडे आहे?
एक दिवस.
सोम थांबूया. मी पण.
मी पण.
सोम नको. त्या दिवशी मस्त एकटी बेडवर झोपली. बघ तू, ईशा थांब, मी थांबते. मी मारते. अरे का तू असं केलंस रे?
पप्पा आहेत ना, पप्पा बोलला ना.
ईशा, मी मामा सांगते.
Kyraa, can you please sit down? Kyraa, good morning guys. असा आमचा ब्रेकफास्ट चालू आहे. It's a typical Sunday morning आणि मी कायराच्या मागे पळते आहे. Breakfast is almost done आणि कायरा डान्स करायचा आहे.
आज काय नाश्ता में डोसा, बटर डोसा, शेजवान डोसा.
तुला इडली खायची की डोसा खायचा आहे?
नाही, डोसा पण दे, इडली पण द्या.
सरफ काकीने मस्त इडली दिली आहेत.
मस्त Dosa जरा जास्तच लहान नाही झाला.
डोसा is here. आज काय आहे? अजून काय?
लहान झालं,
बरोबर आहे, असंच पाहिजे ना डोसा
प्लेट
लहान झाला का?
मोठा.
Plate plate.
Plate जरा मोठी आहे ॲक्च्युली. डोश्यावर प्लेट ठेवली होती, मग बरं झालं होतं. मम्मी, चटणी बिटणी काय आहे? हा, ओ वा, तीच खातो मग मी.
परत पाकून द्यायचं.
परत प्लेटमध्येच खातो.
दे, मी त्याला तू जरा पाणी पी.
अरे, ही प्लेट घेतो बघ.
थोड्या वेळाने पपया देते. ओके पिल्लू?
आयला बटर वाहून आला बाहेर.
तूप टाकलं मी.
अरे यार, सो हेल्दी. हे सगळं, can help me? हे गेलं.
तुला अजून लागेल का?
आता मी सांगतो 2 मिनिटं. इडली मी खाऊ का?
हो, तूच खा.
अरे भाई, काय करते? मी इडलीची प्लेट पण मागवतो.
देते ना इडली इथे.
ओ ओके.
दोन दोन प्लेट कशा पाहिजे?
इडली किती देणार?
किती तुला किती पाहिजे?
3, 4, 8 पाहिजे, 8. नाही, बस बस बस.
गो.
हिचं बघ काय.
तो डॅडा पण खातोय बघा ते.
चला, मी चाललो, बाय.
1:30 वाजलाय आणि माझी जस्ट आंघोळ झाली आहे. आज ॲक्च्युली आमच्या स्वयंपाक बनवणाऱ्या काकूच आल्या नाही. सो आज I was naturally the chef at the home. So तुम्ही ते तेल गरम करायला ठेवलं आहे, अळूवड्या बनवायचे आहेत. सो मम्मींनी अळूचं प्लांट लावलं होतं, त्याच्याच पाण्याचे या अळूवड्या बनवल्या आहेत. मी जस्ट ते फ्राय करणार आहे. आणि मी बनवलं आहे दाल खिचडी, बटाट्याची भाजी आणि डोसा बनवणार आहे. बुंदी रायता बनवला आहे. This is the raita. याच्यामध्ये खारी बुंदी जस्ट ॲड करायची आहे. सो ती सॉगी होते, राईट? आधीच टाकून ठेवलं. सो जेव्हा सर्व करणार, त्याच्यामध्ये बुंदी ॲड करणार. अळूवडे होत आहेत तोपर्यंत इथे मी डोसा करते आहे साईड बाय साईड. अळूवडे झाले आहेत, डोसे चालू आहे आणि इथे साईड बाय साईड बुंदी रायताचं प्रिपरेशन करते. ओ ओ ओ ओ, लुकिंग. कायला माझी सेपरेशन अँझायटी होती आहे. सो घरात सगळ्यांनी श्रावण ठेवलं आहे, बट रोहनने नाही ठेवलं आहे. आता त्याचे प्रेमाची परीक्षा आहे. घरी तर नॉनव्हेज नाही आहे, पण कालचं चायनीज आहे. आता let's see what Rohan says. काय खाणार आहेस तू?
काय असेल ते खाईन.
नाही, तुला माहिती आहे काय आहे आज.
काय आहेस?
बुंदी रायता, अळूवडी, दाल खिचडी, मसाला डोसा अँड पापड.
एवढंच ऑप्शन आहे? अजून काय ऑप्शन आहे?
अँड चायनीज आहे जे आपण कालचं आणलं ते. लवकर सांग, माझा डोसा आहे तव्यावरती.
डोसा आणि चायनीज.
डोस्यासोबत चायनीज कसं खाणार तू?
त्याची चिकनची ग्रेव्ही आहे.
ओके. आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या
ते संध्याकाळी खाणार.
बाकीच्या संध्याकाळी खाणार तू.
हां, लाईट खा, लाईट, संध्याकाळी लाईट. काय खातेस ग लपून लपून?
जे तू खाल्ला नाही ना तो माझ्याकडे आला तो शेअर.
मग माझा चायनीज कोणी खाल्लाय? कोणी नाही खाल्लाय, मीच खाल्ला.
हे कायराचं सूप आहे.
हा, पकडून दाखव, पकडून दाखव लवकर.
कर निवड. हा वा. <laughs> मस्त ग, झाले पण निवडून. आजीला हेल्प करते कायरा.
मी इथनं उचलते लवकर.
सगळं साफसफाईचं काम काढले आम्ही. We just realized at 10:30 की आमचा वॉर्ड्रोब ऑर्गनाईज नाही आहे. So couple of sari bags होत्या, सगळं आता आम्ही ऑर्गनाईज केलं आहे. Kyra is having the time of her life. It's way past her bed time. मजा वाटते तिला, तिचा न्यू ड्रेस घालून फिरते.
येस. हां, पण what is this?
1, 2, 3. 1, 2,
What are you doing?
त्यांच्याकडे mobile जाताना म्हणतात दादू डान्स करतायत,
I am doing exercise.
You're doing exercise?
Chhaiya Chhaiya Dadu Dance करतायत.
Yes.
Okay, do it, do it.
Oh no, exercise झाली तुझी?
मी पण.
माहिती आहे आम्हाला. आता इथे खाली पडलीस तर?